दहा दहा लाखाच्या फरकाने सगळ्यांनी भरलेले आहेत.
लक्ष्मी
या ज्या वेळेला कार्टेल आणि रिंग होते त्यावेळेला त्या अधिकाऱ्याची जबाबदारी असते की जे काही निकष आहेत ते तपासून घेतले पाहिजेत. निकष काय की तीन वर्षाचा I T R त्याच्याकडे असला पाहिजे, तीन वर्षाची त्याची पूर्ण. नाही नाही असं नाही जळता म्हणजे चोरी पकडली गेली म्हणून इथं चोरी पकडली गेली नसती तर गेला चला. हे गरिबांच्या पैशासाठी लढतायत ना, हे गरिबांच्या पैशासाठी लढतायत ना, अरे गरिबांच्या पैशासाठी लढतायत ना, गरिबांच्या पैशाचा तोंडचा घास काढून कोणाच्या तरी दुसऱ्याच्या गळ्यात घालायचा काय? हा विषय नाही आहे. विषय असा आहे की ज्याने ही चुकी केली, ज्याने I T R न तपासता या टेंडरमध्ये भाग घ्यायला परवानगी दिली, जे टेंडर त्यांनी अलाउड केलं त्याच्यावरती आपण कारवाई केली का? नंबर एकचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की रिंग झाली आहे हे तर स्पष्ट आहे. दोन नंबर, तीन नंबर, पाच पाच लाखाने करतायत. ज्यांचा गेल्या इलेक्शनच्या पूर्ण डिटेलमध्ये ज्यांची तो तर ईडी, इन्कम टॅक्स यांचा विषय आहे, ते तर काय करणार नाहीयेत. इकडचा कोण असला असता तर आज संध्याकाळपर्यंत नोटीस आली असती पन्नास खाली की ताबडतोब या म्हणून. आमचं म्हणणं असं आहे की ज्यांच्या बॅलन्स शीटला पैसे नाहीत, ज्यांच्या उत्पन्नाचा दाखला इथे विरोधी पक्षनेत्यांनी दिलेला आहे, यांची पार्श्वभूमी न तपासता तुम्ही अशा पद्धतीची रिंग निकष पूर्ण न करता अलाउड करता, याचा अर्थ तो भ्रष्टाचार आहे. तुम्ही रद्द केलं म्हणजे याचा अर्थ सुटले नाहीये. एखादी चोरी झाली, पकडली गेली, मुद्देमाल परत गेला म्हणून गुन्हा रद्द होत नाही, गुन्हा राहतो, त्याला सजा होते. आणि ती सजा करण्यासाठी तुमचा कन्सर्न काय आहे? गरिबाचे पैसे मिळाले पाहिजेत का? मग तुम्ही सभागृहात आज सांगा की एकशे सदुसष्ट कोटी मूल्यभावाने म्हणजे बाजार भावाने त्याचे व्हॅल्युएशन आलंय. तुमच्या नवीन बीडची मिनिमम क्रायटेरिया हा एकशे सदोतीस कोटी रुपये, एकशे सदुसष्ट कोटी रुपये असला पाहिजे. आणि जे रिंग मध्ये येतील यांची कडक तपासणी होऊन हे हॉटेल जर त्या किमतीच्या वरती गेलं किंवा त्या किमतीच्या पार गेलं तर तुमचा गरिबांचा प्रश्न सुटणार आहे. आणि म्हणून तुम्ही सभागृहामध्ये आज गरिबांची बाजू मांडलेली आहे, तर गरिबांना न्याय देण्यासाठी तुम्ही जी मूळ किंमत त्याची आहे ती तुम्ही वसूल करणार का? आणि ज्याने हे काम केलं, ज्याने ही रिंग अलाउड केली, त्याच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार?
मंत्री महोदय. सभापती महोदय, मी आधीच सांगितलं माननीय विरोधी पक्षनेते आणि अनिल परब साहेब की पंच्याहत्तर कोटी रुपये दोन हजार अठराचं व्हॅल्युएशन होतं आणि दोन हजार अठराचं व्हॅल्युएशन जे सहा वेळा लिलाव झाल्यावरही एकही व्यक्ती पै- त्या ठिकाणी कोणी त्या लिलाव प्रक्रियेत आला नाही. याच्यापेक्षा याच्यापूर्वी याच्या दुसऱ्या कंपन्या सुद्धा, याचा ह्या नवीन कंपन्या आल्या आहेत, पण यापेक्षा अनेक कंपन्या आल्या होत्या या सहा निविदेमध्ये, तेव्हा कुणी हे त्या किमतीत घ्यायला तयार नाही पंच्याहत्तर कोटीमध्ये. म्हणून आमच्या जे काही प्राधिकारी आहेत, सक्षम प्राधिकारी एजीओ, त्यांनी ती किंमत ठेवली. खरं तर दोन हजार पंचवीसचं व्हॅल्युएशन काढलं, मी दोन हजार अठराचं व्हॅल्युएशन यायला कोणी तयार नाही, तर दोन हजार पंचवीसच्या व्हॅल्युएशनला मला वाटतं हाही प्रयत्न करून बघू आपण.
तो करायला अडचण नाही आहे. पण आपल्याला या ठिकाणी जे मेरिट आहे टेंडरचे ते पुन्हा मेरिट कायम ठेवून विरोधी पक्षनेते या टेंडरचे जे मेरिट आहे, जे काही तुम्हाला वाटतं दोन कंडिशन वाढल्या पाहिजे, आपण पुन्हा दोन कंडिशन वाढवू, सॉल्व्हन्सीची सर्टिफिकेटची कंडिशन वाढवू, पुन्हा कडक अटी करू. कडक अटी टाकण्यामध्ये काही अडचण नाही शासनाची. यामध्ये अजून दोन कंडिशन वाढवून देऊ, मेरिटवर झालं पाहिजे. मी या मताशी सहमत आहे की आमच्या सक्षम प्राधिकाऱ्यांनी मेरिटमध्ये करू. फक्त या ठिकाणी मला डाऊट एवढाच आहे सभागृहासमोर सांगण्याकरता, पंच्याहत्तर कोटीमध्ये सहा वेळा काढला तेव्हा ही कंपनी सिद्धांत वगैरे कोण नव्हती. यापूर्वी अनेक कंपन्या मोठ्या मोठ्या आल्या होत्या आणि चांगल्या नामांकित कंपन्या आल्या होत्या, त्यांनी घेतलं नाही. मला असं वाटतं की आपण दोन हजार पंचवीसचं व्हॅल्युएशन एकदा पुन्हा करू, पुन्हा प्रयत्न करू, कंडिशन चांगल्या ठेवू. पण आत्ता माझं या ठिकाणी सभागृह हे सांगत आहे की या ठिकाणी निविदा प्रक्रिया रद्द झाली आहे, कोणताही घोटाळा झाला नाही. फक्त सहा हजार सहाशे लोकांना
निकष पूर्ण न करता त्याला निकष न पूर्ण केलेल्या माणसाला रिंग
नाही, अनिल परब साहेब, नाही नाही ती रद्द प्रक्रिया रद्द झाली, प्रक्रिया झाली असती.
त्यांनी केला घोटाळा, त्यांच्यावर कारवाई करा. आमचं म्हणणं तेवढंच आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे की प्रक्रिया
रद्द का केली? घोटाळा झाला म्हणून रद्द केली.
नाही नाही घोटाळा झाला म्हणून असं आहे, जी कंपन्या आल्या त्यांनी जे पंचवीस टक्के पैसे आहेत ते भरले नाही.
रद्द का केली? घोटाळा झाला म्हणूनच रद्द केली. नाही केले, तीन वर्षाचा आयटीआर त्याने भरलेला नाहीये.
नाही नाही
त्या माणसाला
मंत्री महोदयांना पूर्ण करू दे ना.
परब साहेब, मी सांगतो त्यांनी रद्द का झाली निविदा सभापती महोदय, की पंचवीस टक्के जे तातडीनं पैसे भरायला पाहिजे निविदा धारकांनी ते भरले नाही म्हणून रद्द झाली.
बोलायची परत संधी देतो आपल्याला. मंत्री महोदयांना पूर्ण करू दे.
यांनी नाही भरले, सिद्धांतवाल्यांना तातडीनं पैसे भरायचे होते, त्यांनी भरले नाही म्हणून तोही गेला. सभापती महोदय, माननीय विरोधी पक्षनेते आणि अनिल परब साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे दोन हजार पंचवीसचं पुन्हा व्हॅल्युएशन एकदा करू, एमपीआयडी कोर्टासमोर पुन्हा जाऊ की साहेब हे व्हॅल्युएशन आलं आहे, म्हणजे कोर्टात सांगू, आमचे सक्षम प्राधिकारी जातील आणि पुन्हा मेरिटवर निविदा काढू. आणि सहा हजार सहाशे जे गुंतवणूकदार या ठिकाणी आहे त्यांची काळजी सरकारला आहे. ते जे काही पैसे या ठिकाणी या विट्स हॉटेलमध्ये येतील ते सहा हजार सहाशे जे या ठिकाणी ज्यांचे शेअर आहे, ज्यांनी या कंपनीमध्ये शेअर दिला धनदाला, ते या ठिकाणी त्या गरीब माणसाचे पैसे मिळाले पाहिजे. याकरता शासन पूर्ण प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, केवळ राजकीय उद्देशातनं या ठिकाणी टीका टिप्पणी केली जाते, कारण व्यक्ती नजरेसमोर ठेवून, कारण पंच्याहत्तर कोटीला निविदा निघाल्यानंतर एकदा, दोनदा, तीनदा जेव्हा रिस्पॉन्ड, जेव्हा सहा वेळा जेव्हा निविदेला रिस्पॉन्ड मिळत नाही तेव्हा ते कमी करत असतो. निविदा प्रक्रिया ज्यांना माहीत आहे त्याच्यातलं त्यांना समजतं आणि त्याच्यामुळे तशा प्रकारची योग्य अशा प्रकारची प्रक्रिया करून हे झालेलं आहे. आणि त्यानंतर साहेब निविदा रद्द झाले, कॉज ऑफ ऍक्शन त्या ठिकाणी संपलेला आहे. त्याच्यामुळं पुन्हा तोच विषय या ठिकाणी राजकारणातनं त्या ठिकाणी पुढे आणण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं निविदा रद्द झालेली आहे, कॉज ऑफ ऍक्शन त्या ठिकाणी संपलेली आहे. पुन्हा नव्यानं जेव्हा त्या ठिकाणी आपण कराल तेव्हा काळजी घेण्याची आपल्याला विनंती आहे.
नाही, पूर्ण.
त्याला उत्तर नाही मिळत आहे.
मला वाटतं प्रवीण दरेकर बोलले तर आता माननीय मंत्री महोदय बोलतील.
स- नाही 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 माझा प्रश्न असा आहे की यांनी हे पहा, हे कलेक्टरचं पत्र आहे सभापती महोदय की आपण यशस्वी ठेकेदार म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे.
ओके, विरोधी पक्ष नेते
एक पत्र आहे माझ्याकडे एकवीस तारखेचं. ही ही agency Siddhant Material Procurement and Supply. Okay, माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस कलेक्टर या एजन्सीची मान्यता देतो, त्या एजन्सीचं तीन वर्षाचं I T R नाही सभापती महोदय, ती कंपनीच रजिस्टर नाही, त्याचं टेंडर तुम्ही कसे मंजूर करू शकता? माझा मुद्दा तो आहे. माझा मुद्दा कितीला गेलं, काय गेलं, दहा लाख दहा कोटी द्या, पा- पाच कोटी द्या, पण तुम्ही ती कंपनी तर लिगल असली पाहिजे, तिचं इन्कम टॅक्स असलं पाहिजे तीन वर्षाचं. आणि मग आता तुम्हाला एवढा पुळका एवढ्या लवकर दिलं पाहिजे, तर हे जे सेकंड नंबर आणि थर्ड नंबरचे टेंडर यांनी आता अर्ज दिलेला आहे की आम्ही घेतो म्हणून, मग त्यांना का देत नाही? कोर्टात का अर्ज केला मग पुन्हा कलेक्टरनी तुमच्या? मग तुम्ही चुकी म्हणजे आता मग माझा मुद्दा असा आहे की संस्थाच रजिस्टर नाही सभापती महोदय. माझ्याकडे या संस्थेनं भागीदारी ऑफिसमध्ये केलेल्या अर्जाची प्रत आहे. माझ्याकडं जी संस्था आहे, ज्याचे मालक आहे, त्या संस्थेचे मालका त्याचे वडील मंत्री आहे राज्याच्या मंत्रिमंडळात सभागृहात, त्यांचं माझ्याकडे इलेक्शनचं ॲफिडेविट आहे. याच्यामध्ये शून्य रुपये दाखवलेले मुख्यमंत्री महोदय, आणि तो सदुसष्ट कोटीचा टेंडर कसा घेऊ शकतो हा माझा प्रश्न आहे. मग चार महिन्यामध्ये सदुसष्ट कोटी कुठून येणार आहे? माझा प्रश्न बेसिक आहे. टेंडर तुम्ही त्या त्या धनदा कॉर्पोरेशनच्या लोकांचे पैसे द्या. ती कंपनी काय फक्त वेदांत हॉटेल पुरती नाहीये, ती कंपनी पुणे, मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक आबासाहेब देशपांडे यांनी निर्माण केलेली ही हॉटेल आहे. सगळ्यात महत्वाचं, त्यांची पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. आणि असं असताना असं सगळं सभापती महोदय, माझा फक्त एवढा प्रश्न आहे सरकारला.
आपण बसा.
सभापती महोदय, एक सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे आता मंत्र्यांना की जी कंपनीच रजिस्टर नाही, जिचं इन्कम टॅक्स तीन वर्षाचं नाही, हिला टेंडर देता येतं का?
विरोधी पक्ष विरोधी पक्षनेते बोलतायत, आपण जरा बसा.
नसेल तर या कंपनीवर एफ आय आर करा, हिला ब्लॅकलिस्ट करा, हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट चाळीस करोडचं द्यावं आणि मिनिमम पंचेचाळीस कोटीचं फायनान्शियल इयरमध्ये सर्टिफिकेट असं.
बसून बोलू नका कृपा करून.
ही कंपनी सहा महिन्याची आहे, तर हे तीन वर्षाची अट टाकलेली ही नाहीये. माझं म्हणणं हा आहे मुद्दा बेसिक. तुम्ही याला उत्तर द्या. तुम्ही जर अशा पद्धतीने देत असाल, उद्या कोणी घेतं म्हणाल तर तुम्ही कशी काय देणार आहे कंपनी?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, पहिले तर रेकॉर्डून हे काढलं पाहिजे की सुधीर तुकाराम देशपांडे यांनी हे हॉटेल केव्हाच धंदा कॉर्पोरेशनला विकलाय. त्यामुळं त्यामुळं असं आहे, तुम्ही जे नाव काढता या ठिकाणी ते रेकॉर्डून काढलं पाहिजे.